नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव आता ईश्वरीला भयंकर सुनावतो आणि गणेशोत्सव सेलिब्रेट करायचा नाही हे स्पष्टपणे सांगून टाकतो. त्याच्यानंतर लावण्य आणि अर्णव दोघेही तिकडनं निघून जातात. ईश्वरीने केलेली सगळी तयारी आता वेस्ट गेलेली असते आणि हे सगळं पाहता ईश्वरी खूप अपसेट झालेली असते. ईश्वरी ती तोडलेली फुलांची माळ उचलते आणि गणूबाप्पाला स्वतःशीच म्हणते, बाप्पा तूच या भडतूचंदला दाखवून दे की तुझ्या मर्जीशिवाय झाडाचं पानसुद्धा हलत नाही. मी तर काही करू शकत नाहीये, पण तू स्वतः यांच्या ऑफिसमध्ये विराजमान हो. ईश्वरी आता गणपती बाप्पाला सांगत असते की तू स्वतः ये. मग त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे नम्रता घरी तिची तिची कामं आठवत असते. पण मात्र नम्रता विचार करत म्हणत असते, जर मी नोकरी करत असते तर येशूला थोडाफार तरी हातभार लागला असता. आणि तेवढ्यात मग राकेश दाराशी येतो आणि राकेश नम्रताचं सर्व बोलणं ऐकतो. नम्रता म्हणते, मग आम्ही इंदोरला लवकर परत गेलो असतो. नम्रताला नेमकं काय करावं काहीही समजत नसतं. तेवढ्यात मग राकेश आता नम्रताच्या मागे येऊन उभा राहतो आणि नमू राकेशला पाहते. नम्रता विचारते, राकेशजी तुम्ही असे अचानक कसे काय? तर नालायक राकेश लगेच नाटकं करत नम्रताला म्हणतो, अहो मी मगाशी बाहेरनं जात होतो, तुमचा आवाज कानावरती पडला म्हणून नेमकं काय गाताय ना ते पाहण्यासाठी आलो होतो. आता नम्रता म्हणते, अहो राकेशजी मी स्वतःशीच बोलत होते, गात नव्हते. मग त्याच्यानंतर राकेश नम्रताला आता म्हणत असतो की नम्रताजी तुम्ही मस्त गाता, मी ऐकले मागे तुम्ही कपडे वाळत घालताना, पण तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही जेव्हा कपडे वाळत घालत होतात ना तेव्हा मला माझ्या बहिणीची आठवण आली. आता त्याच्यानंतर नम्रता विचारते, तुम्हाला बहीण आहे? राकेश सांगतो की बहीण आहे नाही होती, हुंड्यासाठी तिच्या नवऱ्याने तिचा जीव घेतला आणि ते सुद्धा एक कारण आहेच मी गरजू मुलींच्या केसेस लढण्याचं. राकेश नाटकं करत नम्रताला म्हणत असतो की तुमचा आवाज अगदी माझ्या बहिणीसारखा आहे आणि नम्रता सुद्धा शांतपणे राकेशचं बोलणं ऐकत असते. म्हणजे एकदम मंजूळ सुरेल असा आवाज आहे बघा तुमचा. मग त्याच्यानंतर नम्रता राकेशला म्हणते, राकेशजी माझं एक काम करा, मला कुठेतरी गाणं शिकवण्याची, गाणं गाण्याची तुम्ही नोकरी मिळवून देऊ शकता का? आता हे पाहता राकेश लगेच स्वतःशी विचार करत म्हणतो, तुला नोकरी मिळवून देऊ आणि माझ्या इंदोरी जलेबीला इंदोरला जायला मदत करू, असं काहीही होणार नाहीये. नम्रता विचारत असते, अहो राकेशजी सांगा ना, तुम्ही मला नोकरी मिळवून देऊ शकता का? राकेश लगेच नम्रताला म्हणतो, अहो नम्रताजी गाणं हे आनंदासाठी गावं, पैशासाठी नाही. पण आता तुमची परमिशन जर असेल ना तर मी नक्की प्रयत्न करेल, पण त्याच्या आधी तुमच्या आत्याची परवानगी घ्या, म्हणजे पुन्हा काही ना प्रॉब्लेम व्हायला नको. आणि राकेश आता तिकडनं लगेच निघून जातो. आता इकडे नमूला तर प्रश्नच पडतो की आत्याची परवानगी कशी घ्यायची. राकेश इकडे दाराशीच असतो आणि नम्रताकडे पाहत म्हणतो की दोन्ही बहिणी ना भोळ्या आहे अगदी, त्यांच्या दोघींना ना काहीही पटवून देता येतं. अर्णव आता इकडे घरी येतो आणि अर्णव रागातच त्याचं जॅकेट तिथे हॉलमध्ये फेकून देतो. तेवढ्यात तिथे अंजली येते आणि ती अर्णवला आलेलं पाहता विचारते, काय रे काय झालं? अर्णव आता चिडत सांगत असतो की ती मिस इंदोर ऑफिसमध्ये आल्यापासून रोज काही ना काहीतरी घडतंय. अंजली विचारते, मिस इंदोर म्हणजे ईश्वरी ना? आता काय केलं तिने आणि काय झालं जरा सांगशील का?
अर्णव म्हणत असतो, हे बघ ताई, सगळं तुझ्यामुळे झालंय आणि तू मलाच विचारतीयस. अंजली म्हणत असते, मी काय केलंय आता? आल्या आल्या तू माझ्यावरती काय घसरलास? अर्णव अंजलीवरती चिडत म्हणत असतो की तुला काय गरज होती बरं मागे गणेशोत्सव सेलिब्रेशनसाठी तिला एन्करेज करायची? तुला माहिती का, तू ऑफिसमधनं निघालीस आणि तिचं तिकडे डेकोरेशन वगैरे सुरू झालं आणि ते सुद्धा मला न विचारता. अंजली म्हणत असते, हे बघ, मी काय कोणाला एन्करेज केलेलं नाहीये आणि हे सगळं जर ती करत असेल तर ती उलट चांगलंच करते. अर्णव म्हणत असतो, अरे वा, म्हणजे माझ्याच घरची तिची वकिली करताय. ताई, मी तुला शेवटचं सांगतोय, ती फक्त एक एम्प्लॉई आहे आणि प्लीज तिला स्पेशल ट्रीटमेंट देणं बंद कर. अंजली म्हणू लागते, हे बघ, मी तिला काही स्पेशल ट्रीटमेंट वगैरे काही देत नाहीये आणि तू सांगितलंस ना आता नाही करायचं म्हणून, आता त्याची अथॉरिटी तर तूच आहे ना, झालं तर मग. अर्णव मात्र चिडत म्हणत असतो, ताई तिला मराठी, हिंदी, इंग्रजी कुठल्याही भाषेमध्ये सांगितलं ना तरीसुद्धा नाही कळत, तिचा प्रॉब्लेमच आहे तो. अंजली अर्णवला चिडवत म्हणत असते, एकदा शांतपणे समजावून सांगितलं असतं ना तर समजली असती ती. अर्णव आता ईश्वरी काय बोलली हे अंजलीला सांगतो. अर्णव सांगतो की गणपतीच्या मनामध्ये असेल तर ते येईल ऑफिसमध्ये असं म्हणाली ती. बघ ना ताई, तुला कळती ना तिची इंटेलिजंट लेवल. अंजली याच्यावरती लगेच अर्णवला म्हणते, तुला कळतंय ना याला श्रद्धा म्हणतात. हे ऐकल्यानंतर तर अर्णव अंजली समोर लगेच हातच जोडतो आणि अंजलीला म्हणतो, अरे वा, चुकलं माझं, तू आणि ती मिस इंदोर तुमच्या ब्रेनचं वायरच कट आहे. त्याच्यानंतर अर्णव लगेच तिकडनं निघून जातो आणि मागे गणेश उत्सव सेलिब्रेट करणार म्हटल्यानंतर अंजली खूप खुश असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरी ऑफिससाठी निघालेली असते. नम्रता ईश्वरीला डबा आणून देते. तेवढ्यात तिथे दाराशी राकेश येतो आणि तो ईश्वरी आणि नम्रता यांच्या दोघींना पाहत असतो. इकडे आता नम्रता ईश्वरीला म्हणते, आत्या बँकेतून येण्याच्या आधी ऑफिससाठी निघ, नाहीतर आत्या जर आली ना आणि तिने जर तुला जाताना पाहिलं ना परत तासभर आता लेक्चर देईल. तर ईश्वरी सुद्धा म्हणते, हो ताई, मी निघते लवकर, मला सुद्धा ऑफिसला आज लवकरच पोचायचं आहे. तेवढ्यात लगेच आता राकेश आतमध्ये येत म्हणतो की ईश्वरीजी काय हो, बोलवलं तुम्ही? आता ईश्वरी राकेशला आतमध्ये बोलावते आणि राकेशला म्हणते की राकेशजी, मला तुमच्याबरोबर एक जरू जरुरी विषयावरती बोलायचं होतं. अहो काय झालं माहिती का, माझ्या ऑफिसमध्ये एक बाई काम करतात आणि त्यांच्या नवऱ्याने त्यांची खूप मोठी फसवणूक केली आहे आणि सॉरी राकेशजी, मी तुम्हाला न विचारता त्यांना सांगून टाकलं की तुम्ही त्यांना मदत कराल म्हणून. राकेश आता म्हणतो, अहो त्यात सॉरी काय, हे बघा अशा गरजू लोकांसाठीच तर मी नोकरी करतो ना, आणि बास तुम्ही म्हणालात ना मग संपला विषय, मी त्यांची केस घेतलीच समजा. राकेश आता विचारतो की त्यांचं नाव काय, तर मग ईश्वरी शलाका पाटील असं नाव सांगते आणि हे सांगताच राकेशला मोठा धक्काच बसतो. ईश्वरी नम्रताला सांगत असते, तिने अगं त्याच्याबरोबर लग्न केलं, मग त्याच्यानंतर तो नालायक माणूस तिचे दागिने, घर सगळं घेऊन पळून गेला. आता कळलंय की तो मुंबईत आलाय, ती बिचारी खूप गरीब आहे, तिला त्या माणसावरती केस करायची आहे आणि म्हणूनच मी राकेशजींचं नाव सुचवलं. आता शलाकाचं नाव ऐकल्यानंतर राकेश शांत झालेला असतो आणि विचारांमध्ये पडलेला असतो. ईश्वरी राकेशला सावध करते आणि त्याला विचारते की राकेशजी काय झालं, तर राकेश लगेच नाटकं करत म्हणू लागतो की सरळ अहो एक केस डोळ्यासमोर उभी राहिली. पण ईश्वरीजी हे बघा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपण तिला न्याय मिळवूनच द्यायचा. तिच्या नवऱ्यासारख्या नराधमांना तर शिक्षा झालीच पाहिजे. मग आता त्याच्यानंतर एक फाईल ईश्वरीकडे असते, म्हणजे ती फाईल पुराव्यांची असते आणि ती शलाकाने दिलेली असते. ईश्वरी आता राकेशला सांगू लागते, हे बघा राकेशजी, हे ना जुने जुने उरले सुरलेले पुरावे आहेत, म्हणजे त्यांनी झेरॉक्स मारून घेतलेले आहेत, असं बरंचसं काही या फाईलमध्ये आहे. आता इकडे राकेश विचारतो, इथे याच्यात फोटोज वगैरे आहे का? तर मग ईश्वरी सांगते, नाही ना, अहो तो नालायक तिचा नवरा फोटोज वगैरे लग्नाचे अल्बम सगळं जाळून पसार झाला. शेवटी आता राकेशच्या विरोधामध्ये जेवढे पुरावे उरलेत तेवढे शेवटी उरले सुरलेले पुरावे सुद्धा आता राकेशकडे आलेले असतात. आणि हा नालायक राकेश ईश्वरीला म्हणतो की ठीक आहे, बघतो मी काहीतरी. ईश्वरी विचारत असते, बरं मला सांगा, शलाकाला कधी भेटायला आणू, आज आणू का? राकेशला आता धक्काच बसतो. राकेश म्हणू लागतो, नाही नाही आज नको, माझी कामांची खूप सारी कामं पेंडिंग आहेत आणि त्यातल्या त्यात ही फाईल स्टडी करण्यासाठी मला वेळ लागेल ना. ईश्वरी आता म्हणते, बरं ठीक आहे, तुम्हाला जर काही मदत लागली तर मला फोन करा आणि शलाका माझ्यासोबतच असेल. राकेश आश्चर्याने ईश्वरीकडे पाहतो आणि तिला विचारतो, तुमच्यासोबत म्हणजे? ईश्वरी सांगू लागते, अहो ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये मीच तिला नोकरी मिळवून दिली. ईश्वरी आता एक एक करत बरोबर राकेशला शॉक देत असते. मग त्याच्यानंतर राकेश लगेच नाटकं करत इकडे ईश्वरीला म्हणतो, ईश्वरीजी मी नेमकं काय करू हो तुमचं, म्हणजे तुमचं किती कौतुक करू, तुम्ही किती करता हो सगळ्यांसाठी. आपण भेटूयात लवकर, एकदा ही फाईल स्टडी करून झाली ना की भेटूयात नक्की, मला आवडेल त्यांना भेटायला. ईश्वरीजी या अशा बायकांची मला खूप दया येते, त्यांचे नवरे असं कसं वागू शकतात त्यांच्याशी. राकेश जाऊ दे असं म्हणतो आणि त्याच्यानंतर ती फाईल्स घेऊन त्यांचा निरोप घेऊन तिकडनं निघून जातो. त्याच्यानंतर ईश्वरी निघायला लागते, पण नम्रता इकडे बळजबरीने ईश्वरीला पोहे भरवत असते. त्याच्यानंतर राकेश इकडे दाराशीच असताना ईश्वरीकडे पाहत स्वतःशीच विचार करत म्हणतो, ईश्वरी ईश्वरी तू काय करू ग तुझं मी, तू आधी ऑफिसमध्ये पोहोचलीस, मग तू राजेश शिर्केंच्या घरामध्ये पोहोचलीस, आता हळूहळू बरोबर माझ्या भूतकाळात घुसत चाललीयेस. त्याच्यानंतर ईश्वरी घाईतच पोहे संपवते आणि ऑफिससाठी निघून जाते. ईश्वरी आता शांतपणे ऑफिसमध्ये पोहोचते आणि आता स्वतःशीच विचार करत म्हणते, किती छान सजलं होतं हे ऑफिस, पण आज काय झालं, जाऊ दे आता. ईश्वरी तिच्या तिच्या कामाला लागते, पण मात्र तेवढ्यात ईश्वरीच्या मोबाईलवरती अंजलीचा फोन येतो. आता त्याच्यानंतर ईश्वरी अंजलीला म्हणते, ताई बोला ना, कामात नाहीये मी, आत्ता जस्ट ऑफिसमध्ये आले. अंजली म्हणते, अगं काही नाही ग, सहजच केला होता. आणि ईश्वरीला विचारते की कशी आहेस तू, तर ईश्वरी शांतपणे ठीक आहे असं म्हणते. ईश्वरीचा आवाज पडलेला असतो ते पाहता अंजलीला समजतं आणि ती विचारते, काय गं काय झालं, सगळं ठीक आहे ना? ईश्वरी म्हणू लागते, ताई काही नाही हो, म्हणजे तुम्हाला सांगायला काही हरकत नाहीये, अहो काल सर मला खूप ओरडले. अंजली आता का ओरडले याचं कारण सांगते आणि ईश्वरी घडलेला सगळा प्रकार अंजलीला सांगते. म्हणजे अर्णवने माघी गणेशोत्सव सेलिब्रेट करण्यासाठी सक्त नकार दिला. ईश्वरी अर्णव जे काही बोलला ते सगळं इकडे अंजलीला सांगते. ईश्वरी म्हणते की मी माघी गणेश जयंतीची सगळी तयारी करायला सुरुवात केलीच होती, पण मात्र सर म्हणाले की याची काही गरज नाहीये. मी एवढी मेहनत करून सगळं ऑफिस सजवलं होतं, पण सरांनी ते मला काढायला लावलं.
अंजली आता म्हणू लागते की गणपती बाप्पा ऑफिसमध्ये यावं ही माझी सुद्धा इच्छा आहे. जाऊ दे ईश्वरी, तू त्याचं बोलणं ना फार मनाला लावून नको घेऊस. आणि देव आता चराचरात असतो, आपल्या मनात असतो. ऑफिसमध्ये गणपती बाप्पा नाही आणता आले तर काही हरकत नाही. तसंही मी देवळात पूजा करणारच आहे, तुला जर जमलं तर तू तिकडे ये. ईश्वरी आता म्हणते हो ठीक आहे, पण ताई तुम्हाला एक सांगू का, माझं ऑफिसमधलं हे पहिलं वर्ष आहे, पण माझं मन मला सांगते की यावेळी ऑफिसमध्ये गणूबाप्पा येणार, काहीही झालं ना तरी सुद्धा येणार. अंजली आता म्हणते खरंच असं वाटतंय का तुला, म्हणजे चिंटूचा एवढा विरोध असून सुद्धा. ईश्वरी आता पुढे काय बोलणार तेवढ्यात लगेच एक मुलगा येतो आणि ईश्वरीला सांगतो की सरांनी तुला चेंजिंग रूममध्ये बोलावलंय. आता ईश्वरी लगेच फोन ठेवून देते. ईश्वरीचं हे सगळं बोलणं पाहता अंजली आता स्वतःशीच म्हणते किती निरागस आहे ईश्वरी. आता ईश्वरीच्या या निरागसपणाला तिचा गणूबाप्पा येईल का धावून. त्याच्यानंतर आता ईश्वरी लगेच डायरेक्ट इकडे चेंजिंग रूममध्ये येते आणि चेंजिंग रूममध्ये काही मुलं असतात, त्यांनी शर्ट घातलेला नसतो. ईश्वरी लगेच बाजूला तोंड करून घेते आणि म्हणू लागते की अरे देवा, बेशर्मीची तर ही हद्दच झाली. ईश्वरी मागच्या मुलांना म्हणते की सॉरी सॉरी भैया, ते मला माहिती नव्हतं. ईश्वरी तिकडनं जाऊ लागते तर अर्णव लगेच मागणं म्हणतो की miss Ishwari Desai from Indore. Arnav सांगतो इथे बसलोय मी. तर ईश्वरी आता अर्णवकडे पाहते आणि लगेच आता अर्णवकडे येते. मग त्याच्यानंतर ईश्वरी पुढे बोलणार तेवढ्यात अर्णव म्हणतो आधी मी काय सांगतोय ना ते माझं ऐकून घे, आज तुला मी एकच काम देतोय, परफेक्ट झालं पाहिजे. ईश्वरी म्हणत असते अहो सर करते मी, पण मात्र एक काम करा, त्यांच्या आधी ना याला कपडे द्या घालायला, एसी खूप आहे ना, त्यांना थंडी वाजत असेल. अर्णव ईश्वरीवरती ओरडत म्हणतो की शांत बस आणि माझं ऐकून घे, तुला या सगळ्यांचे मेजरमेंट्स घ्यायचे. आता ते कोणत्याही मुलांनी शर्ट घातलेला नसतो. ते पाहता ईश्वरीला तर आश्चर्याचा धक्काच बसतो. ईश्वरी आता लगेच म्हणते सर काहीही काय, म्हणजे मी कसं करू? मग आता याच्यावरती अर्णव लगेच म्हणतो म्हणजे म्हणजे काय, हे बघ फॅशन इंडस्ट्रीमध्ये काम करते तू, it's a part of job, हा तुझा कामाचा एक भाग आहे. ईश्वरी आता म्हणते सर जाऊ द्या, त्यांना काय वाटेल. अर्णव म्हणत असतो त्यांना काहीही वाटणार नाही, मॉडेल्स आहेत ते, तू जा लवकर आणि तुझं तुझं काम कर, तुझ्याकडे फक्त वीस मिनिटं आहेत, मला वीस मिनिटात या सगळ्यांचे मेजरमेंट हवे विदाउट रिझन. ईश्वरीला मात्र खूप कसं तरी होत असतं आणि ईश्वरी आता विचारांमध्ये पडते. ते पाहता अर्णव विचारतो की काय झालं, एवढा चेहरा का पडलाय तुझा, सकाळी तुझे तू इंदोरी पोहे नाही खाऊन आली का? ईश्वरी आता घाबरून गेलेली असते. तर अर्णव ईश्वरीला म्हणतो तुझा चेहरा बघून मला नाही वाटत की तू वीस मिनिटात हे काम करशील, तुला आणखी पाच मिनिटं दिली, पुढच्या तीस मिनिटामध्ये मला सगळे मेजरमेंट कंप्लीट हवेत, तुला जर जमणार नसेल तर मला सांग, रेझिग्नेशन कर आणि कॅश दे. आता अर्णव असं बोललाय ते पाहता ईश्वरीला याच्यापुढे काहीही बोलता येत नाही. अर्णव ईश्वरीला तीस मिनिटांमध्ये सगळं काम करून दे असं सांगतो आणि लगेच तिकडनं निघून जातो. ईश्वरीला आता नेमकं कसं मेजरमेंट घ्यायचं हेच आता काही समजत नसतं. ईश्वरी आता विचार करते की काय करू मी. त्यानंतर इकडे दुसरीकडे राकेश त्याच्या घरी येतो. राकेश आता ती शलाकाने दिलेली फाईल पाहतो. मग त्याच्यानंतर आता इकडे राकेश म्हणू लागतो की शलाकाचं ईश्वरीच्या ऑफिसमध्ये असणं फार धोक्याचं आहे. ती ईश्वरी माझी होईल तेव्हा होईल, पण तिच्यासाठी मला काय काय करावं लागणार आहे. राकेश तर आता या गोष्टीमुळे भयंकर वैतागलेला असतो. राकेशला आता या गोष्टीचं टेन्शन आलेलं असतं.
राकेश आता एक दारूची बाटली आणतो आणि दारू पीत स्वतःशीच म्हणतो की नाही नाही, काही जरी झालं तरी सुद्धा शलाका आणि ईश्वरी दोघी एकाच ऑफिसमध्ये काम करता कामा नये. शलाकाला काही जरी झालं तरी सुद्धा जावं लागेल. इकडे दुसरीकडे ईश्वरीला आता त्या शर्ट न घातलेल्या मुलांचे मेजरमेंट कसे घ्यायचे ते काहीही समजत नसतं. ईश्वरी आता स्वतःशीच म्हणते, अरे देवा, हा भरतूचंद मला काहीही काम करायला सांगतो. हे मुस्कांडे नेमकं कुठून आणलेत काय माहिती. समोर एक मुलगी उभी आहे तरी सुद्धा बेशर्मासारखे उघडेच उभे आहेत माझ्यासमोर. ईश्वरी आता तुझा दिमाग चालव, असं कर की हे काम पण होईल आणि तुला तुझी नोकरी सुद्धा सोडावी लागणार नाही. तर एक मुलगा लगेच ईश्वरीला म्हणतो की मॅडम आमचे मेजरमेंट घेताय ना, आम्हाला फॅशन शोसाठी लेट होतंय. आता ईश्वरीला नेमकं काय करावं काहीही समजत नसतं. तर एक मुलगा म्हणतो, एवढ्याशा कामासाठी एवढा वेळ का लागतोय? ईश्वरी लगेच म्हणते की सॉरी सॉरी भैया, घेते मी तुमची मापं. ईश्वरी आता विचार करत असते, आता मला तर मापं घ्यावीच लागतील आणि आता मी नेमकं काय करू? ईशू आता डोकं लाव. ईश्वरी मेजर टेप घेते आणि मापं घेण्यासाठी येते, पण मात्र त्या मुलांकडे लक्षच देत नसते. लक्ष न दिल्यामुळे मापं कशी घ्यायची हेच ईश्वरीला आता समजत नसतं. तो मुलगा लगेच म्हणतो, अहो मॅडम काय करताय? ईश्वरी लगेच नाटक करत म्हणते, अरे देवा, हात दुखतोय ग माझा, पण जाऊ द्या, मी घेईल एका हाताने कशी तरी मापं, तुम्हाला सुद्धा लेट होतोय ना. ईश्वरी आता मापं घेण्याचा प्रयत्न करू लागते, पण मात्र जणू काही ती हात दुखतोय असं नाटक करू लागते. तर तो मुलगा लगेच विचारतो, अहो मॅडम नेमकं काय करताय तुम्ही? ईश्वरीचं हे वागणं पाहता बाकीची मुलं सुद्धा तिच्यावरती हसत असतात. ईश्वरी नाटकं करत म्हणत असते, जाऊ द्या, काल माझ्या हाताला लागलंय पण मी घेते मापं. तर त्यातला एक मुलगा लगेच ईश्वरीला म्हणतो, मॅडम द्या तो मेजर टेप, आम्ही घेतो आमची आमची मापं, आम्हालाही लवकर जायचंय, उशीर होतोय. ईश्वरीचा प्लॅन बरोबर सक्सेसफुल झालेला असतो आणि ईश्वरीला आता हेच तर हवं असतं. तर ईश्वरी आता मेजर टेप त्या मुलाकडे देते आणि ती त्यांची त्यांची मापं घेतात आणि ईश्वरीचं काम सोपं करून टाकतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी मेजरमेंट घेऊन अर्णवकडे येते आणि त्याला सांगते की सगळे मेजरमेंट ॲक्युरेट आहे, आता मला पुढचं अवघड काम सांगताय ना, म्हणजे मला त्रास होईल असं काम तर सुचलंच असेल ना तुम्हाला. मग त्याच्यानंतर राकेश आता इकडे वेश बदलून ऑफिसमध्ये आलेला असतो आणि शलाकासुद्धा तिथे कॅन्टीनमध्ये काम करत असते. ईश्वरी आता शेवटी गणूबाप्पाची छोटीशी मूर्ती स्थापन करते आणि मंजूताईला सांगते की आपल्या गणूबाप्पासाठी ही स्पेशल जागा. त्याच्यानंतर राकेश आता इकडनं ऑफिसमधनं चाललेला असतो, तेवढ्यात त्याला अंजली पाहते आणि अंजली त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. लावण्या इकडे अर्णवच्या केबिनमध्ये असते आणि लावण्य अर्णवला सांगत असते, तू त्या मिस ईश्वरी देसाईला एवढं सांगितल्यानंतर तरीसुद्धा ती ऑफिसमधल्या लोकांना मागे गणेशोत्सव सेलिब्रेट करण्यासाठी एन्करेज करते. हे ऐकल्यानंतर तर अर्णव भयंकर चिडतो. तर मित्रांनो, आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.